नगरसेवक पुत्र अजिंक्य चुंबळे हल्ल्याप्रकरणी तिघांना अटक करण्यात आली. दोन संशयित आरोपी अद्याप फरार आहेत. आरोपींकडून दोन कोयते हस्तगत करण्यात आले. Nashik मध्ये गुरुवारी अजिंक्य चुंबळेंवर हल्ला झाला होता. त्या प्रकरणी आता तिघांना अटक करण्यात आली आहे. Nashik मध्ये गुरुवारी हल्ला झाला होता. नगरसेवक पुत्र अजिंक्य चुंबळे यांच्यावर हल्ला झाला होता. या प्रकरणी आता तिघांना अटक करण्यात आली आहे. दोन संशयित आरोपी अद्याप फरार आहेत. Nashik मधील नगरसेवक पुत्र अजिंक्य चुंबळे हल्ल्याप्रकरणी तिघांना अटक करण्यात आली आहे. दोन संशयित अद्याप आरोपी अद्याप फरार आहेत. Nashik मध्ये गुरुवारी अजिंक्यवर हल्ला झाला होता. या प्रकरणी आता तिघांना अटक करण्यात आली आहे.